हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, सगळ्यात प्रथम सगळ्या मैत्रिणींना, दादांना, काकांना, काकूंना आणि छोट्याशा मुकल्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि शुभ सकाळ सगळ्यात प्रथम. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर सकाळ सकाळ त्याचीच तयारी चालली. म्हणलं चला आज काहीतरी पानांचं काहीतरी वेगळं डेकोरेशन करावा. तर हे आहे आमचं फणसाचं झाड. तर म्हटलं याचीच पानं तोडून न्यावं आणि काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करावा. तर चारही गुरुवारी म्हणजे तीनही गुरुवारी काहीतरी वेगळं केलं. देवीला साडी नेसवली वेगळ्या पद्धतीने, वेगवेगळं करण्याचा प्रयत्न केला. तर म्हणलं याही गुरुवारी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करू. तर चला, सकाळ सकाळ ताई इथं तुळशीची पूजा करून घेते. म्हणलं सकाळची सुरुवात एक छान पॉझिटिव्ह एनर्जेटिक झाली तर मग दिवस अगदी छानच जातो. तर म्हणलं सकाळ सकाळ पहिले तुळशीची पूजा करून घेऊयात. मग हळदीचं लेपन करून घेतलं आणि मग म्हटलं तिथून पुढं बाकीची तयारी सुरू करूयात. तर छान असं बघा सगळं वातावरण फ्रेश झालंय आणि छान असं उंबरठ्याचं लेपनसुद्धा करून झालंय, कारण गुरुवारी स्पेशल उंबरठ्याच्या लेपनाला खूप महत्त्व दिलेलं आहे. बाकी तर एरवी रोज केलंच पाहिजे बरं का, पण आम्ही करत नाहीत रोज, कारण रोज एवढा टाईमच भेटत नाही. तसं तर रोज केलं पाहिजे, पण गुरुवारी स्पेशल असं करत असतो आम्ही. तर चला, पाठीमागे मार्केटमध्ये गेलतो, तर त्यावेळेस स्वस्तिक आमचे खराब झाले, तर ते आणलेले आहेत मार्केटमध्ये. पण आज म्हणलं लावीन, पण हळदीचं लेपन झाल्याच्या नंतर लक्षात आलं माझ्या की स्वस्तिक लावायचे राहिले. तर ताई मला म्हणली की स्वाती अगं लावून घे. म्हटलं अगं ताई राहू दे आता, कारण म्हटलं परत उंबरठ्याचं लेपन पुसून काढावं लागन आणि मग ते लावावं लागतील. तर म्हटलं आता असू दे, परत लावू आपण. तर चला, मार्गशीर्ष महिना हा देवी महालक्ष्मीला समर्पित आहे. तर बऱ्याचदा मला म्हणजे असा प्रश्न पडला, तर माता महालक्ष्मीचा जन्म कसा झाला? तर मग मी जसं की एका पुस्तकामध्ये वाचलं, जसं देवींचे पुस्तकं भरपूर आहेत पण वाचनाला टाईम कमी आहे. तर पहिल्यापासून जसं की मला देवींची पुस्तकं वाचायला भरपूर आवडायचे, म्हणजे आवड आहे त्या गोष्टीची, पण आता सध्या कामामुळे एवढा टाईम भेटत नाही. तर मग मी वाचलं, तर मग मला त्याच्यामधून असं हे करायला भेटलं, तर म्हणजे असं ऐकायला भेटलं की एका पौराणिक कथेनुसार देवी महालक्ष्मीची कथा ऋषी दुर्वासा आणि इंद्रदेव यांच्या भेटीपासून सुरू होती. आणि एकदा दुर्वासा ऋषी मोठ्या आदराने इंद्राला फुलांचा हार अर्पण करत होते. इंद्रदेव तो हार घेतात आणि विनम्रपणे आपल्या गळ्यात घालण्याऐवजी त्यांचे वाहन ऐरावत हत्ती यांच्या गळ्यात घालतात.
ऐरावत तो हार आहे ना जमिनीवर टाकून देतात. दुर्वास ऋषी हे पाहून क्रोधित होतात आणि अहंकारी इंद्रदेवाला श्राप देतात. मी दिलेला पवित्र, ते म्हणतात, मी दिलेला पवित्र हार तू जमिनीवर टाकून त्याचा सर्वनाश केला, त्याचप्रमाणे तुझ्या राज्याचा पण सर्वनाश होईल. दुर्वास ऋषींच्या शापामुळे स्वर्गलोक लक्ष्मीविहीन झाला. स्वर्गलोकाचा ऐश्वर नष्ट झाल्याने दैत्याची त्यांचा लाभ घेतला आणि स्वर्गावर आक्रमण केले. या युद्धात देवतांचा पराभव झाला आणि दुर्वास ऋषींचा शापामुळे देवतांच्या शक्ती सगळ्या नष्ट झाल्या होत्या. त्यावेळेस इंद्रदेवाला आपली चूक लक्षात आली, पण आता वेळ निघून गेलेली होती. इंद्रदेव मदतीसाठी ब्रह्मदेवाकडे गेले बरं का त्यावेळेस, आणि ब्रह्मदेवाच्या सल्ल्याने इंद्र भगवान विष्णूकडे मदत मागण्यासाठी गेले. यावर भगवान विष्णूंनी देवतांचा समुद्र मंथन करण्याचा सल्ला दिला. तसं पाहिलं तरी ना देव आणि दानव हे कधीच एकत्र आले नाहीत, पण समुद्र मंथनासाठी दोघांमध्ये समेप भेट झाली. पण मग समुद्र मंथनातून 14 रत्ने बाहेर आली. त्या एका रत्नाच्या रूपात लक्ष्मीचा जन्म झाला. या विविध रत्नात देव आणि राक्षसांचा वाटप करून घेतले. भगवान विष्णूंनी लक्ष्मीला आपल्या अर्धांगिनीच्या स्वरूपात स्वीकारले. तेव्हापासून लक्ष्मीला विष्णू पत्नी आणि विष्णू वल्लभा असे पण म्हटले जाते बरं का ताईंनो. समुद्र मंथनापासून उत्पन्न झाल्यामुळे सिंधुसुता हेही एक नाव तिला देण्यात आलेले आहे. पण आपण सगळ्यात जास्त माता लक्ष्मी ह्याच नावाने ओळखतो, लक्ष्मी माता ह्याच नावाने ओळखतो बरं का. पण चला तिथून पुढं मग माझी पूजेची तयारी झाली. पूजा म्हणलं का ताईंनो खरं सांगायचं तुम्हाला माझ्या अंगातच येतं. असं वाटतं की काय करावं आणि कशी पूजा मनमोहक वातावरण पूजामुळे घडल आणि काय वेगळं करण्यात येईल, असाच माझा प्रयत्न चालू असतो. तर मग देवाचं खालचं जे ड्रावर आहे ना ताईंनो, ते सगळं पूजेचे सामान एवढं भरलं आहे ना, तर काय वेगळं करता येईल याचाच माझा प्रयत्न असतो. तर मागच्या वेळेस याचं मी <clears throat> ह्या ब्लाऊज पीसची साडी घातली होती देवीला. आज म्हणलं बॅक साईडला याचं डेकोरेशन करावं. तर चला बाहेर सगळं सामान काढून घेते. पूजेचं सामान एकखटी जमा केलं ना एका ठिकाणी की मग बसल्या जागेवर सगळं सापडतं. तर त्याचीच तयारी चालली. तर चला एका कथेनुसार समुद्र मंथनातून लक्ष्मी मातेचा जन्म झाला असे तर सांगतातच बरं का. पण तर दुसऱ्या कथेत विष्णुप्रिया लक्ष्मीचा उल्लेख आहे. विष्णुप्रिया हे हिचे आई वडील आहेत, त्यांच्या समुद्र मंथनाशी कोणताही संबंध नाही बरं का. पण एका कथेनुसार, ह्या कथेनुसार लक्ष्मी ही भृगु ऋषी आणि त्यांची पत्नी ख्याती यांची कन्या आहे. माता लक्ष्मीचा जन्म शरद पौर्णिमेच्या दिवशी झाला होता बरं का ताईंनो. ही कन्या सर्व गुण संपन्न असल्याने हिचे नाव लक्ष्मी ठेवण्यात आले होते. म्हणजे ही माता लक्ष्मी सर्व गुण संपन्न होत्या म्हणून त्यांचं नाव लक्ष्मी ठेवण्यात आलं होतं.
आणि मी जी कथा वाचली होती त्या कथेनुसार लक्ष्मी मातेला आहे ना दोन भाऊ होते आणि धाता आणि विधाता अशी त्या दोन भावांची नावं होती. अलक्ष्मी बहीण देखील आहे आणि ऋषी भृगु राजा दक्षचे भाऊ होते आणि सप्तश्री सुद्धा आहेत. अशा प्रकारे लक्ष्मी ही माता सतीची बहीण सुद्धा मानली जाते पहा. तर माता लक्ष्मीला बघा दोन भाऊ आणि एक बहीण सुद्धा होती, अलक्ष्मी नाव होतं तिचं. तर बघा आपण याच्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी बघा कोण जागतंय, कोण पूजा करतंय, कोण म्हणजे देवीची सेवा करतंय, हे सगळं वरून देवी पाहत असते. आणि कोजागिरी पौर्णिमेला जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं कोजागिरीच्या पौर्णिमेमध्ये की रात्रीचे 12 वाजता ज्या घरामध्ये <clears throat> माता लक्ष्मीची सेवा केली जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि विष्णूचा सहवास अखंड राहतो, असं पहिल्यापासून एका कथेमध्ये सांगितलेलं आहे. तर पहिल्यापासून जर पारंपरिक ज्या गोष्टी आहेत त्या जर आपण केल्या ना तर म्हणजे करायलाच पाहिजे, कारण काहीतरी केलंय लावलंय पहिल्यापासून म्हटल्यानंतर त्या गोष्टी केल्यानंतर काहीतरी फायदा हा नक्कीच होत असतो, असं आमची मम्मी आजी कायम सांगते. त्याच्यामुळं कायम आम्ही म्हणजे माहीत जर नसलं ना याच्या त्याच्याकडून विचारून म्हणा कसंही म्हणा तर करायचं, कसं कवायना करायचं. काही चूक भूल झाली असली तर माफी असती, माफी असावी, कारण की देवाला पण कळतं मनातून मन भाव श्रद्धा महत्त्वाची असती ताईंनो, आणि मनापासून करणारी गोष्ट महत्त्वाची असती. एखादी चूक झाली तर ते देवाला पण समजतं की बा ते ॲडजस्ट होतं सगळ्या गोष्टी. तर म्हणलं चला आज म्हणलं आपल्या ऑर्गेन्झा साडीमध्ये पॅटर्न भरपूर कलेक्शन आलं होतं, त्याच्यातलं म्हणलं चला देवीसाठी आज हिरव्या रंगाची साडी काढली मी आणि म्हणलं चला तीच नेसूया. तर ताईला पण विचारलं, म्हणलं ताई काय करू का आज, काय वेगळं काहीतरी करू, अक्कांना विचारलं, कारण आज आहे ना काही <clears throat> म्हणजे कळतच नव्हतं मला काय करावं ते. तर मग मागून म्हणलं चला हिरव्या रंगाची साडी काढली आणि त्याचीच आपण देवीला साडी घालूयात म्हणलं. जसं काळूआईच्या मंदिरामध्ये ताईने आणि मी साडी घातली होती ना, तर तीच मग म्हणलं तशाच पद्धतीने आपण घालू. तर मग पहा ताईंनो साडी डबल करून घेतली मी पूर्ण आणि डबल करून परत त्याची अर्धी घडी घातली आणि अर्धी घडी घातल्याच्या नंतर पहा मग त्याच्या मग मी काय केलं की छोट्या छोट्या अशा मिऱ्या केल्या, सगळ्या मिऱ्या करून घेतल्या पूर्ण ओव्हरऑल साडीचा. आता ऑर्गेन्झा होती, थोडंफार फुगणारच होतं, पण तरीसुद्धा घातल्याच्या नंतर खूप छान दिसायला लागलं होतं. म्हणलं कसं हिरवा रंगावर दागिने छान दिसले असते म्हणून म्हणलं हाच घेतला. तर चला इथं सगळ्या मिऱ्या मी जोडून घेतल्यात, पिन लावून घेते याला आणि मग देवीला डायरेक्ट साडी घालून घेते. तर चला मैत्रिणींनो, बऱ्याचदा म्हणजे आम्ही जसं मागच्या 2-3 गुरुवारी वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला होता, तर बऱ्याच ताईंनी सेम तशाच पद्धतीची साडी घालून आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे साड्या बुकिंगसाठी आणि ज्वेलरी बुकिंगसाठी, तर त्याच्यावर बऱ्याच ताईंनी फोटो पाठवलेत की ताई पहा तुम्ही जसं केलं तर तसं आम्ही प्रयत्न केला आणि कसं झालं आहे सांगा. तर बरेचसे मॅसेजेस त्या नंबरवरती आले. आमच्या स्टाफने ते पाहिले आणि आम्हाला सेंड केले की ताई पहा, तुमच्या फॅमिलीनी पहा असं तुमच्यासारखं ट्राय केलं आहे म्हणून. तर खूप छान वाटलं आणि उलटं म्हणजे आमच्याहीपेक्षा एवढे फिनिशिंगनी अगदी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला आणि खूप छान अशा पद्धतीने साडी देवीचा शृंगार केलेला होता. तर मस्त वाटलं असं पाहून. त्याच्यानंतर आपण जी उखाण्याची स्पर्धा ठेवलेली पहा, एक 8 ते 10 तारखेपर्यंत ही स्पर्धा असणार आहे. तर बऱ्याच ताईंनी खूप छान छान असे उखाणे व्हॉट्सअप नंबरवरती पाठवले आहेत आणि अजूनसुद्धा कुणी ताईंना जर नसं माहिती तर त्यांनी 9682333276 या व्हॉट्सअप नंबरवरती ताईंनो तुम्ही तुमची उखाणे पाठवायचेत. तर ज्या ताई विनर ठरतील त्यांना सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा यांच्याकडून एक स्पेशल असं गिफ्ट असणार आहे ताईंनो. तर आपली जी महाराष्ट्राची शान आहे म्हणजे पैठणी आणि नथ, तर मस्त असं साडी घालून नथ घालून मस्त आपल्याला व्हिडिओ करून पाठवायचा आहे ताईंनो त्या नंबरवरती. तर आत्तापर्यंत बरेचसे उखाणे आलेले आहे आणि अजूनसुद्धा येत आहेत, रोजचे येत आहेत. तर ज्या कुणी ताई इंटरेस्टेड असतील तर त्यांनी प्लीज त्या नंबरवरती उखाणे पाठवणं पटपट पटपट पाठवत चला. आणि विनर मात्र तुम्हीच ठरवणार आहात, आम्ही नाही. ज्याचे उखाणे छान असन तो विजेता ठरणार असन. तर चला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते, तर त्या नंबरवरती तुम्ही तुमचा उखाणा पाठवू शकता. तर चला बघा, जसं जसं देवीचा शृंगार करायला लागले तसं तसं देवीचं रूप किती खुलून येतंय पहा. खूप म्हणजे मनमोहक असं वाटतंय, देवीच्या चेहऱ्याकडे पाहतच बसावं, इतकं छान वाटत होतं. तर सगळी पूजा मांडून झाली पहा माझी. आणि त्याच्यानंतर मग रांगोळी. तर मी काय करत असे, सगळ्यात शेवटी रांगोळी काढते, कारण की कसं होतं, जसं जसं डोक्यामध्ये येतं ना ताईंनो तसं तसं मी वाढवत जाते पूजा, काही म्हणजे एवढं हेच नाही करीत. आणि मग शेवट रांगोळी काढली ना की मग ते व्यवस्थित होती. अगोदर मग काढली का पुन्हा पुसा आणि काही वेगळं प्लॅनिंग आला की मग म्हणजे पुसून जाते ती पूजा करता करता, त्याच्यामुळे शेवटच काढत असते. तर बघा पूर्ण ओव्हरऑल माझी पूजा झाली आणि देवीचं रूप कसलं भारी दिसायला लागलंय बघा, किती सुंदर दिसायला लागलंय. असं म्हणजे एंट्री केल्याच्या नंतर घरामध्ये समोरच लगेच असं रूप दिसतं. तर चला संपूर्ण पूजा झाली, माता लक्ष्मी की जय.
तर पहा छानपैकी सगळी मस्त पूजा झाली. आजचा शेवटचा गुरुवार, चौथा गुरुवार. तर चार पण गुरुवारी आम्ही काय वेगवेगळं करण्याचा प्रयत्न केलाय. पहिल्या गुरुवारी आपली मूर्ती आणली होती सगळी पूर्ण. दुसऱ्या गुरुवारी हे केलं होतं, साडीचीच वेगळ्या बेल्टनुसार अशी साडी घातली होती. तिसऱ्या गुरुवारी आपल्या ब्लाऊज पीस जो होता वेल्वेटचा तो मागचा पूर्ण 1 मीटरचा होता, त्याची घातली होती. आणि आता आपल्या स्टॉकमध्ये ग्रीन कलर म्हणलं देवीला हिरव्या कलरची साडी घालू म्हणलं यावेळेस, मी हिरव्या कलरची मस्त साडी घातली बघा किती छान दिसायला लागले. आणि आता सगळं झालंय. जेवणामध्ये खीर, चपाती, वरण भात आणि बटाट्याची भाजी. म्हणलं चला आता सगळं आवरलंय, पूजा पण सगळी आवरली आहे आणि काय म्हणतात ते स्वयंपाक पण आवरला. आता फक्त चिल्ल्या पिल्ल्यांची वाट बघतोय. तर शाळेमध्ये फोन केला होता तर म्हणलं मुलींना पाठवून द्या 7 जणींना, तर ते म्हणल्या सुट्टीमध्ये पाठवून देते. तर त्यांचीच यायची वाट बघू राहिलो. सकाळचा त्यांचा ब्रेक होतो ना, तर मग आता येतीनच तेवढ्यात. आणि संध्याकाळी सुवासिनींना सुद्धा बोलवणार आहे आम्ही. म्हणलं हळदी कुंकू आणि त्यांना थोडंसं जे 16 सोमवारच्या साड्या होत्या त्या म्हटलं त्यांनाच द्यावा सगळ्या 16 सुवासिनींना. कारण की असं ऐकण्यात येतं, असं बऱ्याच चर्चेमध्ये असं ऐकण्यात येतं का आजकाल म्हणजे रोडवर जे गोरगरीब असतात ना ते सुद्धा म्हणजे आपण दिलेली वस्तू विकून म्हणजे त्याचे पैसे करतात, असं होतं. तर माझ्या बहिणीसंग आम्ही बोललो, म्हणलं अगं हा
हा, तिने तसं केलं तर ती म्हणली मला नंतर कळा, म्हणजे माझ्या समोरच ते लगेच म्हणायला लागले 100 मध्ये घे, 100 दे आणि ही साडी तुला घे, किंवा मग असं आपण देतो काय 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 काय. तर बरेच जण म्हणले नाही ते विकतात. म्हणलं मग जाऊ दे, आपल्या इथंच आपण आपल्या इथल्याच हळदी कुंकाला लेडीज देतील.
हो, नाहीतर आम्ही ठरवलं होतं की रेल्वे स्टेशनच्या तिथं बरेच लई गोरगरीब असतात ना, मग तिथं जाऊन त्यांना वाटायच्या त्या सोमवाराच्या साड्या. पण ती काय म्हणली की आजकाल काय करतात, आपण देतो त्यांना पण ते वापरण्यात पण आलं पाहिजे, घालण्यात पण आलं पाहिजे. आपण मस्त देऊ पण ते परत 100 आणि 50 रुपयासाठी विकतील कोणाला. असे बऱ्याच ठिकाणी आजकाल असं चालू आहे. तर म्हणलं चला ह्या बिचाऱ्या आजच्या दिवशी सुवासिनी आपल्या घरी हळदी कुंकाला पण येतील, त्यांना वस्त्रदान पण होईल आणि शिवाय म्हणजे बिचाराच प्रत्येक जण साडी नेसन, हा मेन पॉइंट आहे. तर बघू आता मस्त ते पोरींची यायची वाट बघतोय, तेवढं झालं की मग संध्याकाळी
आता काही ताईंनी केलं असेल, काही ताई पुढच्या गुरुवारी करतील.
जसं की आज आहे एकादशी, जसं ताई म्हणली काही ताईंनी केलं असेल किंवा काही ताई पुढच्या गुरुवारी करतील. तर मागच्याच एका व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं होतं की उद्यापन करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे, तसं ब्राह्मण काकांना विचारलं तर ते काय म्हटले की एकादश जर धरीत असलो आपण तर मग गुरुवारचा उपवास घडणार नाही. तुम्ही जे एकादश जरी असली तरी पण हा महिना मार्गशीर्ष महिना पूर्ण फक्त देवीचा महिना असतो, माता लक्ष्मीचा. त्याच्यामुळं काय की केलं तरी चालतंय चौथ्या गुरुवारी, कारण तो महिना पूर्ण मार्गशीर्ष महिना देवी महालक्ष्मीला समर्पित असतो. तशी धरतात त्यांचा फक्त उपवास घडणार नाही, मग त्यांनी पुढच्या गुरुवारी केलं तरी चालतं. पण बऱ्याच ताईंना प्रश्न पडला की नैवेद्य एकादशी म्हणल्यावर नैवेद्याला काय ठेवायचं, कशाचा नैवेद्य करायचा, कारण एकादश म्हणल्यावर मग बाकी पकवान चालणार नाही असं तसं. पण नाही, हा महिना माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि ते ह्या महिन्यामध्ये चालतं सगळं असं ते म्हणले. त्याच्यामुळे आज आम्ही उद्यापन करून टाकलं, कारण पुढं परत नको म्हणलं, मार्गशीर्ष पण संपन आणि एकादश तसं पण आम्ही दोघी पण धरीत नाही, त्याच्यामुळे म्हणलं आज करून टाकावं. मार्गशीर्ष मध्येच म्हणजे महत्व आहे उद्यापनाचं, शेवटी किती पण काही केलं तरी. तर म्हणलं चला आता त्या मुलींची यायची वाट बघतोय, त्या आल्या का फक्त आरती करायची आणि कथा वाचून लगेच उद्यापन छानपैकी होऊन जाईल. हे पहा आता 5 मिनिटं झाले आणि स्वीटीला शांत कर ग.
ती भोकत असेल.
स्वीटीला इतकी भूकू राहिली पोरींना. आम्ही मॅडमला फोन केला, म्हणलं मुलींना पाठवलं नाही अजून. त्या म्हणल्या 15 मिनिटं झाले मुलींना पाठवलेलं. म्हणलं घेतल्या काय कुणी वळून, पण आल्या सगळ्या सगळ्या. बघा आल्या आमच्या महालक्ष्म्या सगळ्या. चला मुलींनो हाय करा सगळ्यांना, चला.
हाय. तर चला, सगळ्याचे मुकल्यांचं इथं आगमन झालंय आणि वस्तीवरती छोट्या छोट्या मुली कमी आहेत, त्याच्यामुळं काय आहे की कॉम्पिटिशन लागते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी ना असंच होतं, मुलींना प्रत्येक घरी जाऊन दोन दोन घास खावे लागतात, कारण तितक्याच मुली आहेत, मुली जास्त नाहीत, मग मोठ्या मोठ्या मुली आहेत आणि त्या कंटाळतात सगळीकडे जाऊन जेवण करायला. तर आता एक ठिकाणी अगोदरच जाऊन ते जेवण करून आलेले आहेत सकाळ सकाळ, तरी पण आम्ही स्वयंपाक वगैरे पटपट आवरला. संध्याकाळचा तर विषयच नाही म्हटलं, मग संध्याकाळी मिळणारच नाहीत मुली.
लक्ष्मी माता की जय. आरती. आरती झाली, धूप दिवांचा वास सगळीकडे दरवळलाय. ताईनी सगळ्यांना ताट केलेत आणि आता वाढतीये. सगळं खाऊन घ्यायचं. मागच्या वेळेस लय उष्ट टाकलं, गायला द्यावं लागलं मग सगळं. लागल्यावर मग मागायचा. बरं का पोरींनो, मम्मीला सांगायचं या देवाच्या साड्या आहेत, घालावं लागत्यात. ठीक आहे, संध्याकाळी एवढ्या 16 जणी येणार नाहीत, मग तुम्ही 8 जणी आणि संध्याकाळी अजून 8 जणी बोलून देऊन देईन मग मी. हा सांगायची मम्मीला, म्हणायचं देवाची साडी एक घालावं लागते. सुटी काय येड्यावानी करतीये. बाय सुटीला बाय करा. तर चला संध्याकाळ झाली, दिवसभर एवढा बिझी गेला बिझी गेला, दुपारपर्यंत सगळ्या सुवासनी वगैरे त्याच्यातच सगळा गेला. त्याच्यानंतर ऑर्डरचं काम होतं, एवढं म्हणजे भयंकर दिवस त्याच्यामध्ये कसा गेला. आता उपवास सोडला आणि आज आहे आमच्या सुनीताताईचा बड्डे. तर आमच्या ग्रुपमध्ये कसं कुणाचा पण बड्डे असला ना की आम्ही सगळ्या मिळून मिसळून साजरा करत असतो. तर आता बघा 8:45 वाजलेत संध्याकाळचे आणि मग आता संध्याकाळी सगळ्याजणी जमलो इथं आणि आता बड्डे सेलिब्रेशन करायचंय. तर पाहू चला, आता सकाळी काही साड्या दिल्या होत्या मी मुलींना, त्यातल्या काही राहिलेल्या निम्म्या इकडं आणल्या, पण आता इथं बऱ्याच जणी आहेत. पण चला ज्यांना जातीन त्यांना जातीन, आहे का नाही. आमचं ध्रुव बाळ पण आलंय. मज्जा संध्याकाळी सगळे एकत्र जमले ना का मग यांची लय मज्जाच मज्जा होती एकदम.
चला मेंबर कापा केक, केक कापा चला. का नवरोबाला बोलायचं? नाही येणार ना?
नाही येणार बाई, मी त्यांना म्हणलं ते ते नाही येणार 9, 10, 9:30 वाजता.
हा मग जाऊन द्या. यांचा जर बस चालला ना, हे केक कापायच्या आधीच खाऊन घेते सगळे. चला, happy birthday to you, happy birthday. God bless you, Bappa bless you. पुढचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जाऊ अशीच शुभेच्छा तुम्हाला आमच्या सगळ्यांतर्फे, आहे की नाही? अरे वा,
आता मला खायचं नाही तर कमीत कमी कपाळाला तरी लावून घेते ना.
आज गुरुवार आहे, उपास होते ना.
तुझी मम्मी कुठे गेली? तुझी मम्मी कुठे गेली?
काय होतंय तुम्हाला?
काय
झालं कर बंद.
ए, ए, बबलूच्या पोरा, बबलूचा पोर पडलं होतं ना आता.
सांगा काय म्हणता बोला.
मकर संक्रांतीचं कसं काय करायचं?
आणि ते डोक्यावर पदर कमून घेतला असा?
मी आता आम्ही म्हातारे झालो आहे.
म्हातारं झालं डोक्यावर पदर घेतात का? हा असं
असं म्हातारे झालं ना, असं असं करायचं असतं.
मग
तुमच्यासारख्याने ना पदर खाली सोडायचे असते तसे.
इकडे बाई, इथं बस बाई, इकडे.
तर चला मस्तपैकी सगळेजणी जमल्या की नाव हे झालंच पाहिजे, उखाणा झालाच पाहिजे. सुनीता ताई आमच्या उखाणा घ्यायला एक नंबर आहेत, लय उखाणे येते त्यांना. तर त्यांना म्हणलं आज शेवटचा गुरुवार चौथा, सगळ्या जणी सुवासिनी जमल्यात, म्हणलं एक उखाणा भारी झालाच पाहिजे. तर बघू आता कोणता घेतात त्या.
तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी, रावसाहेबचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
अरे वा, मस्त घेतला त्यांनी हा मनाने. आज कोण घेतय?
जोडाजोडी असते डायरेक्ट ऑन the spot.
हा, आपल्याला नाही जमत ते.
करायचं आज मस्त इथं त्यांनी हळदी
मंगल माते मंगल देवी वंदन करते तुला, मंगल माते मंगल देवी वंदन करते तुला, सुखी ठेव समीरराव आणि माझा जोडा.
अरे वा, मस्त, एकच नंबर.
नाही नाही, हळदी कुंकाच्या वेळेस सगळ्यांनी.
सासूबाई, तुम्हाला तर घ्यावाच लागन. तुमचा आदर्श कवा घ्यायचा आम्ही नननबाई. चला सुरू, 1 2 3 सुरू.
एखादीचा वाहू दे ना, पाठ करते इकडे.
हा
हा, तसंच म्हणते आता. कोकणाचा आंबा
हा, भैऱ्याचा.
कोकणातला आंबा भैऱ्याचा काजू. संतोषरावांचं नाव घ्यायला मी का लाजू?
अरे वा.
ना भैरा आलाय ना का?
ए, आणि एवढ्या वेळ तर लाजत होते तुम्ही, एवढ्या वेळ लाजत होत्या.
लाज वाटते मला जरा जरा.
असं आहे का?
जरा जरा लाजावं लागतं.
तुमच्यासारख्याने लाजले, आमच्यासारख्याने करायचं काय?
हातात आहे हिरवा जोडा, पायात आहे जोडवी, ती सौभाग्याची खून, प्रदीपरावांचं नाव घेते भामाबाईची सून.
बघन ना सासूबाई व्हिडिओ. मे पिल्ला, bye bye, good night, bye bye. मी तुमच्या घरी येणार आहे आज सगळ्यांच्या. चला, नको, लय काम आहे मला. नको बाई, सुट्टी घेऊन नाही जमत. ऐ, गुपचूप गुपचूप, काय चाललंय? सक्रातीचं का? बोला बोला बोला.
तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि ज्या कोणी मैत्रिणी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.